अर्जुनवाड पंचायत समिती गटात वर्षानुवर्षे रखडलेल्या मूलभूत सुविधांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. पाणी टंचाई, मोडकळीस आलेले रस्ते, अपूर्ण गटारी, अस्वच्छता आणि दुर्लक्षित आरोग्य सुविधा या सगळ्या प्रश्नांवर ठोस उपायासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून भारती परीट आता थेट निवडणूक मैदानात उतरले आहेत. फक्त निवडणुकीच्या वेळी दिसणारे नेते नको, तर जनतेसाठी रस्त्यावर उतरून काम करणारा प्रतिनिधी हवा, असा स्पष्ट इशारा देत भारती परीट यांनी मूलभूत सेवा हाच आपला एकमेव अजेंडा असल्याचे ठामपणे जाहीर केले आहे. पंचायत समिती गटातील विकास निधीचा योग्य वापर न झाल्याने सर्वसामान्य नागरिकांचे हाल होत असून आता ही परिस्थिती बदलण्यासाठी आवाज उठवला जाणार आहे. महिलांचे प्रश्न, युवकांचा रोजगार, शेतकऱ्यांचे पाणी आणि वयोवृद्धांचे प्रश्न हे केवळ भाषणात नव्हे तर प्रत्यक्ष कृतीतून सोडवणार, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. सत्ता नव्हे, सेवा हाच मंत्र. अर्जुनवाड पंचायत समिती गटाचा हक्काचा विकास करून दाखवण्यासाठी भारती परीट सज्ज झाले आहेत. स्वयंसिद्धी न्यूजसाठी अर्जुनवाडहून अभय वाळकुंजे.